नमस्कार, आजची रेसिपी ऑमलेट करणारे साहित्य. चला मग आता आपण सुरुवात करूया. फोडून घेतल्यात, आता त्यात हळद, मीठ, मिरची, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो टाकून घेऊया. कांदा थोडा टाकून घ्यायचा, चमचमीत टाकून घ्यायची टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर. हे चांगलं आता करून घ्यायचं मिक्स. हे आता आपण हिरव्या मिरचीचं ऑमलेट बनवलेलं आहे. आता आमच्या घरात लाल हिरव्या मिरचीचंच आवडतं, पण तुम्ही लाल मिरचीचं पण बनवू शकता. लाल मिरचीचं पण छान वाटतं. आता झाले मिक्स करून आपण तेल तव्यावर सोडून घेऊया. तव्यावर तेल सोडून झालेलं आहे. आता ऑमलेट सोडून घ्यायचं. ऑमलेट सोडून छान हे करून घ्यायचं. चांगलं थोडं तेल सोडून घ्यायचं चौकडून, म्हणजे भाजल्या जाती छान होती. आता झालेली एका बाजूनं, तर आता आपण तिला उलटून घ्यायची. आता पलटी मारून घेतलेले, गोल्डन कलर झालेला आहे. त्याला खालच्या साईडून चांगली भाजून घ्यायची. आमच्या मुलींना पण अशी पोळी खूप आवडती, आमच्या नवऱ्याला पण खूप छान आवडते. भाजलेली झालेली आता काढून घेऊया आपण. एक काढून घेतली पोळी, आता आपण दुसरं ऑमलेट बनवून घेऊया. घेतलेले दुसरं आपण बनवणार आहे, सोडून घेऊया.
आता आपलं पलटी मारून घेतलेलं आहे, त्याला तेल जरा आपण सोडून घेऊया. तर आता आपली पलटी मारून झालेली आहे, एकदम छान. ही पण गोल्डन कलर आलेला आहे, भाजलेली आहे. आता आपले ही पण काढून घ्यायची दोन. तर आता आपलं आमलेट दोन्ही बनवून झालेलं आहे, चणचणीत एकदम भारी बनवलेला आहे. एक कमेंट आलती त्याच्यामुळं ही पण चणचणीत बनवलेला आहे. दुसरी कोणची रेसिपी पाहिजे तर कमेंट करून नक्की विचारा. नक्की.